नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मित्रांनो, उद्या आमच्या इथे रामनवमीची पालखी आहे, मिरवणूक, त्यासाठी आता तयारी चालली आहे. गेले 10-15 दिवस तयारीच चालू आहे. आता आमच्या इथे ना सर्व मंडपची देखील कामं चालू आहे. आता मी तुम्हाला दाखवतो, सर्व पोरं काम करतायत, रांगोळी मेन सर्व काढतायत, दाखवतो तुम्हाला आता मी. या आपले पोरं सर्व काम करतायत. हे बघा, हरू फुल फॉर्ममध्ये आहे आज. हरू खूप कामं करतोय. रोहन काय कामं करत नाही, खायला आल्याबद्दल मोमोज पाहिजे म्हणून तो आलाय. आणि ही आमची गल्ली साई सेवा. हा मच्छी आहे, कार्यकर्ते आहे. हे करण शेठ, काय तुम्हाला बोलायचं आहे?
काय बोलू आता, सगळं मस्त चाललंय कामकाज. उद्याची तयारी चालू आहे.
आणि धाडवे शेठ,
झाडाचे आठ धावत आहेत.
रोहन शेठ, हरीश शेठ, काय बोला तुम्हाला?
काय काम करू आम्ही?
काम कर काम. या ट्रॉलीवरती आपली काय साहेबाची मूर्ती आणि पाठीमागे पेंटिंग आहे, ती तुम्हाला उद्या बघायला दिसेल.
काम काय करू सांगा तुम्ही, तुम्ही सांगा. ती उद्याला भेटेल.
ह्या ट्रॉलीवरती आहे. आणि ही आमची गल्ली, ते रांगोळी काढून झाली, तुम्हाला नंतर आतमध्ये जाऊन दाखवेल.
हे सर्व आम्हीच केलेलं आहे.
ते सर्व आम्हीच केलं आहे, फक्त योगेशला काम दिलंय नावापुरता. सर्व आम्हीच कामं करतोय. योगेश काय करत नाही, फक्त योगेश बघतोय.
हे आता खुर्च्या एवढ्या आम्हीच घेणार आहोत.
ह्या खुर्च्या सर्व आम्ही नेणार गल्लीमध्ये. हे ट्रॉली आणली, आता इथे बॅनर सुद्धा आम्हीच बांधणार आहे.
बांबू पण आता.
सर्व आम्हीच काम करतोय. आणि तिकडे पोरं सर्व आहे ना, अंडा पाव मोमोज खातात सर्व. बिल तो रोहन भरणार आहे स्पेशल. रोहनचा दादा म्हणजे दद्दू भरणार आहे, दद्दूच्या नावावर बिल आहे आणि तात्याच्या नावावर बिल आहे फक्त. आणि बाकीचे पब्लिक फुलं सर्व गल्ली मंदिरामध्ये आहे. आता आपण जाऊया मोमोज खायला, आम्हाला मोमोज खायचे आहेत. अंडा पाव नाही भेटलाय, चला मोमोज खायला. हे फुकटचे हे काम धंदे करत नाही, फुकटचे पैसे खात आहे. आता हा पाचवा अंडा पाव खात आहे. हे बघ, हा आलाय मुलं आता हा आलाय विक्रोलीवरून आलाय आणि इथे पटेल मारतोय आमच्या इथे येऊन. अंकुर शेठ भरपूर काम करतोय. अंकुरने एका ट्रॉली आणले. हा आलाय, याला एक काम झालं दुसरा काम करून येतो. अर्धवट काम करणार हा माणूस. माणसाला मारतो हा, हा माणसाला मारतो. गोली अर्धी वेगळीच आणून देतो, दुसरी गोली घेऊन येतो, असा माणसाला मारतो हा.
एक गोळी मागितली, दुसरी गोळी आणून
हे कोणाचा फोन आणलाय रे?
हा पतू म्हणून दोन चायनीज बेल आणायचे म्हणून राईस घेऊन येतो असा.
आणि काय भेल भेल कुठली भेल फ्राईड राईस घेऊन येतो. हे काहीतरी वेगळं होता.
स्पॉन्सर संदेश भांगणे. चला आता आम्हाला मोमोज पाहिजे.
सर्वांची सोय
पैसे कोण भरणार आहे?
साई सेवा.
साई सेवा संघ भरणार आहे. एक मोमोज, एक प्लेट मोमोज, अंडा पाव मोमोज.
प्रूफ आहे तुझ्याकडे?
हा, कुठे गेला तू?
काय सगळ्यात मोठा
हा सर, हा पोरींचा लाडका आहे.
Chocolate boy, chocolate boy.
Chocolate boy. हा चॉकलेट बॉय आहे. आणि हा कोण आहे? हा कुठला व्हाईट चॉकलेट आहे?
हा, डार्क चॉकलेट, डार्क चॉकलेट. हा, डार्क चॉकलेट आहे.
विक्रोळीचा चॉकलेट बॉय आहे हा. विक्रोळीचा चॉकलेट बॉय आलाय इकडे, आम्हाला दाखवतो शायनिंग मारून.
मला दे.
पुन्हा येऊ नको इकडे तोंड दाखवून.
मी ऑर्डर देऊन आलो मोमोजची.
फुल जोरात तयारी चालली आणि पोरं काम करतात आणि खातात पण आहे. बिल जास्त होणार आहे आता. आता आपण मोमोज खायला जाऊया. छोटा कार्यकर्ता बघा, रात्रभर जागा आहे आमच्या इथे, कामं करतोय. दाखव नाचून. हा, उद्या दिसणार तू उद्या. तर आम्हाला मोमोज कोण देत नाही. आता हरू स्पॉन्सर करतोय, बघूया.
एक प्लेट फक्त.
एक प्लेट हरू स्पॉन्सर करणार. गेल्या वर्षी आपण खाल्लेला होता ते 1000 बांधून आपण खाल्लेला होता मागती.
एकच प्लेट खाल्लं.
चला आता आम्ही मोमोज खात चाललोय. जरा माझ्या कॅमेऱ्याची क्लिअरिटी जरा इतकी खास नाही आहे, आयफोन घ्यायला लागला होता मला, तरी पण तुम्हाला दाखवतो.
मोमोज आणणार बनवणारा नाही ना.
आमच्या मंडळाचे खजिनदार सेक्रेटरी आहेत. आता आम्हाला मोमोज खिलवतात, पण मोमोज आम्हाला अजून काय भेटले नाही. बिंदास खायला बोलले पण मोमोज देतच नाही आम्हाला कोण. चले रोहन, नाव घ्यायचं, चल ए चले अरू, खजिनाचं नाव घ्याय, सेक्रेटरीचं नाव घ्यायचं फक्त.
बनवणार तरी
नको, एकदा आम्ही लॉकडाऊन शिव्या खाल्लेल्या आहेत ट्रिपल सी जाऊन. Triple C to me rabbit live live <laughs> भारी पडला होता आम्हाला. दुसरे लाईव्ह भारी पडला होता आम्हाला.
मला लय भारी पडला.
आम्ही तिघांनी लाईव्हला गेलो होतो लॉकडाऊन मध्ये, घरी येऊन शिव्या, तिथून दुसऱ्या दिवशी जायचा बंद बाहेर.
तुला नाही, मला लय शिव्या भेटलेला.
<laughs> लॉकडाऊन मध्ये
लॉकडाऊन होता, इथे गेलेलो आपल्या बँक.
बँड गेला तिघच, हंग घेऊन हंग घेऊन हंग घेऊन. आणि मी लाईव्ह आलो, घरी येऊन आमची लाईव्ह काढली बाहेर.
ठीक आहे.
आमची पण गाड बाहेरच ना.
काय
नोकराला.
आमचे मंडळाचे सेक्रेटरी
परंची खाली
बोम करणारा माणूस.
काय तयार कशी चालले?
तयारी जोरदार. बघा, सर्व मुलं जागेत. तयारी एकदम जोमात.
आम्हाला मोमोज नाही भेटले पण अजून.
हा,
आम्हाला मोमोज नाही भेटले अजून.
काय बोलतात?
मोमोज नाही भेटले आम्हाला.
मोमोज, मोमोज नाही.
ते सर्वांना भेटले.
प्रत्येक मुलामागे फक्त 5 रुपये खर्च करायचे. मोमोजचा खर्च मंडळ उचलणार नाही.
आमचे सेक्रेटरी बोलले मोमोज भेटणार आहे.
रामनवमी बद्दल माहिती विचार, माहिती विचार,
एवढ्या गोष्टी बोलायच्या काम दे.
आमचे कार्यकर्ते बोलतात बिंदास खावा. आता आम्ही खावत जाणार खायला.
माहिती विचार, माहिती.
रामनवमीला माहिती काय, उद्याचा काय रुटीन आहे आपला?
उद्या सध्या तरी सकाळी सर्वात लवकर उठायचं सर्वांनीच आणि पालखीची तयारी करायची आहे, मिरवणुकीची तयारी करायची आहे आणि हा उत्साह, हा सण सर्वांनी उत्साहात आणि आनंदात साजरा करायचा आहे.
खाली खाली कर.
धन्यवाद. माया, तुला काय बोलायचं आहे?
मला हेच बोलायचं आहे की सगळ्यांनी आनंदात मिळून मिसळून हा सण उद्याचा पालखी सोहळा आपला व्यवस्थितपणे रित्या पार पाडायचा आहे. सगळ्यांनी या, आनंदित राहा आणि आमच्या पालखीमध्ये सामील व्हा. बघा, आमची पालखी आपल्या गजरबांध एरियामध्ये, सांताक्रूज एरियामध्ये एक नंबर निघते की नाही, तुम्हीच बघा.
रोहन तुला,
जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिव तुला काय बोलायचं आहे? उद्या दिसणार आहे, 11 वाजता मला ब्लॉग येणार आहे. सर्वांना सांगा गल्लीत, उद्या 11 वाजता बघ.
आता आपले बॉडीगार्ड, आपल्या गल्लीतले साई सेवामधले बॉडीगार्ड आलेत, त्यांना विचारूया काय. थांब थांब, बोल, तुला काय बोलायचं आहे?
अंड्यामध्ये घेऊन या काय
स्पेशल मोमोज काय भेटत नाही, सर्व खाऊन चालले. रोहन उपाशी राहिला, उपाशी मोमोज काय भेटणार नाही आपल्याला.
हे लोक मोमोज साठी थांबले, त्यांना भेट नाही, आम्हाला भेटले.
मग जा ना घरी,
तुम्ही जावा आता, जावा, संपले, जावा जावा जावा, संपले
हे इथे आपले मोमोज घे.
संपले.
गाईज, आम्हाला आमचे मोमोज भेटले.
त्यांना मोमोज भेटले, घरी जावा, घरी जावा, घरी जावा, घरी जावा, संपले, काम करा जावा.
हे नको मला.
सर्वांच्या आधी येऊन सुद्धा मोमोज भेटत नाही. भांगणे सर काय बरोबर देत नाही, काम करत नाही आमचं बरोबर आहे.
पाणी सुटलं एक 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 पूर्ण प्लेट
काय तुम्ही आमचं काम करत नाहीत बरोबर?
गेली माझ्या पोटामध्ये आधीचं पोट.
हा, तुझ्या एवढं आमच्या पोटात नाही गेला बिचार रोहन सुकला तो बघ, अंगात तिथं कायच नाही बघ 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 बघ, हे बघ, हे बघ काय झाला बघ,
हा, पण ते असे इकडे इकडे फिरत जातात ना.
बघ बघ हाय.
कायच नाही झाला बघ.
तू किलो ते 2 प्लेट किलो तर
हरू पण सुकला बघ बघ. नको, एक बस होईल आता उद्या. काय तू काय किती खाशील? 10 वडापाव अंडापाव खाल्लं तरी पण तुला पाहिजेच.
काम एवढा केलं ना, पोट भरतंय पण खायचं बंद होतंय.
काय काम केलं सांग, काय काम केलं सांग, काय काम केलास, काय काम केलास, काय काम केलं, काय काम केलास?
काय ना
हा तर आयटम सोबत फिरत होता, पोरी सोबत फिरत तिकडं.
मंदिरात होतो कंटिन्यू, प्लस सगळा कलर बिलर केला.
आता ही चटणी आहे, पिऊन खावा दोघांनी आणि जावा.
तुझ्या घरात टाकतो. अजून एक प्लेट येते आमची.
हे बघ, जावा घरी, जावा घरी जावा आता. की ट्रॉली आम्ही आणलेला, दिवस रात्र आम्ही इथं आहे.
अरे हा दिवस रात्र आम्ही इथं ट्रॉली आता आमच्या 12च्या नंतर आणली, 1 वाजता आणली ट्रॉली.
मग सोबीतला विचार जा, जा सोबीतला विचार जा.
गेट उभा केला.
मला काय कोण मोमोज देत नाही, नका खाऊ बोलतायत. बिचारा रोहनच्या तोंडाचं पाणी सुकला, कायच नाही भेटलाय.
खाल्लास?
तू फक्त बोलतोस आम्हाला. तात्या बोलतो काय नाही भेटणार बोलतो तात्या, तात्या बोलतो नाही काय भेटणार.
बनू दे, बनू दे भेटेल, सर्वांना भेटेल.
नाही पण तूच उडवतोय डायरेक्ट.
अरे आणि दोन दोन खाल्ली तरी पण परत पाहिजे. हा बघ, हा बघ, हा हा भरपूर खातोय.
मी 2 आमलेट पाव ग्रुपने 2 प्लेट खाल्ले.
झालं तुझं पोट भरलंय का?
फक्त 2 मोमोज, प्लेट नाही, 2 व्हिडिओ तर बाबांनी
ह्या ग्रुपनी चार प्लेट खाल्ले.
आता आता ढेकल बिकल देतो.
बघितली.
उद्या व्हिडिओ येणार आहे, 11 वाजता व्हिडिओ येणार आहे, 11 वाजता व्हिडिओ येणार आहे तुमची.
आता तू आम्हाला बोलतोय.
तुला काय पाहिजे?
मला काय नको भाई.
याला पाव पाहिजे प्रोटीनवाला उदयला.
स्वतः कंटेंट क्रिएटर. ओ तू इंग्लिश
कॉन्टेंट बोलतात.
पियुष कसा गेला गप तोंड घेऊन. <laughs> भारी. आपल्या कार्यकर्ते आलेत, हे बघा कार्यकर्ते
या
जोश मध्ये, एकदम जोश मध्ये. Done done.
Comment में सब डन करो, डन हो गया. सबस्क्राईब.
परत आलाय मोमोज खायला, आता परत आलाय.
परत आलाय मोमोज केला, 4 प्लेट खाऊन
खायला
ह्यान पण ह्यान
आलाय तरी.
खाल्लंय आणि 4 प्लेट प्लस आपला आमलेट पाव पण खाल्ले.
4 प्लेट मोमोजच्या, आमलेट पाव 10 खाल्लेत. हे बघा, हे बघा, हे बघा.
खायला नाही आणि विचारताय तर बोलतो मी बॅनरवर चढलेलो.
<laughs> बॅनर लागलाय ना अजून, बॅनर लागला तुम्ही कुठे चाललेला?
त्यामुळे
हा हा,
फोटो आहे, फोटो आहे आमच्याकडे, फोटो आहे. बाबूचे फोटो आहे.
बांबूचे पुढे कुठे आहेत? बांबूचे पुढे आम्ही पण दाखवू तुम्हाला.
अरे पण पत्तू 10 आमलेट
दोन मोमोची प्लेट आणि म्हणला किती अजून पाहिजे त्याला बोल.
पोट भरला. शोभित कुठे आहे? शोभित झोपला की काय?
सोबत झोपला, सोबतला 5 वाजता कामावर जायचं आहे.
मग पुढल्या 5 वाजता
पत्तू बोलतो मी गल्लीवाला पोरगा आहे.
का आला?
लय मजा आली, हा सीन खतरनाक होता.
काय पत्तू शे उदयला बुर्जी बाबा पाहिजे, बुर्जी बाबा बनले उद्या, ते बुर्जी बाबा बनले. आमचे कार्यक्रम चांगला, आम्हाला पण मोमोज भेटत नाही, फक्त बोलतोय खा, पण काय भेटत नाही. अरे पाच पाच वेळा येऊन गेलं, पाच येऊन एक पण नाही भेटला.
ठीक आहे.
गेल्या फायनली खूप तासांनंतर आम्हाला आता मोमोज भेटणार आहेत. रोहनच्या तोंडावर पाणी आलाय, हरू पण खुश झालाय. हरूची स्माईल बघून, हरू स्माईल बघून सर्व फिदा आले बघ. हरूची स्माईलच बघ काय आले.
तुझा पण फेस दाखव जरा तोंडामध्ये येणारा.
माझा काय नाही, माझा काय नाही.
असं मुले आले की दुसऱ्यांचं आपल्याला भेटतंय,
आपल्याला भेटते.
हा हे आहे मोमोज.
ते नशिबात
फायनली रोहन जिकडे आता मोमोज आलेत, ते बघा मोमोज. कसं लागतं रोहन मोमोज? हा हा, उद्या टीव्हीवर तुला बघायला लागतील.
हे ह्याच्यावर ठेव.
दोन दोन प्लेट.
नो, राहून दे,
बोला दादा.
हे दद्दूला बोला, कार्यक्रम बोला.
राहून दे.
ए हा गरम आहे रे, गरम गरम मोमोज खायला यावा.
हा थंड होऊन दे मग.
हो हो हो, फायनली मोमोज भेटलाय, भेटलाय.
खुश.
खुश.
हे व्हेज आहे की नॉनव्हेज आहे?
या मोमोज खायला.
नॉनव्हेजच आहेत दोन्ही.
नॉनव्हेज नॉनव्हेज
तेच बोललो, दोन्ही पण नॉनव्हेजच आहेत.
खा आता, उपास उपास गेले.
उपवास उद्यापासून
फ्राय नाही बनवला.
तात्याला दाखवतो, तात्याला पण भेटले मोमोज.
काय पाहिजे?
खाऊन घेऊया, मला ठेवणार नाही म्हणजे.
मी गेलो तर होता.
2 मिनिटात खलास. अजून एक प्लेट आले तरी आम्ही खाऊ शकतो. रोहानी पाहिजे, टेस्ट लागले जरा चांगले होते. अजून एक प्लेट पाहिजे होती. दद्दू
स्कूलवाले घेऊया, स्कूलवाले.
तू स्पॉन्सर करतात, तू स्पॉन्सर करतात.
दद्दू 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 दद्दू,
सबको मिलेगा, रुको चाहिए आपको?
हा एक पाहिजे ना, 5 मिनिट रोखणे का?
काय बनायचं?
काय वाले
काय काय रोहन काय? फ्रायवाले, हा फ्रायवाले, फ्रायवाले, हा फ्रायवाले.
पहिला बघूया भेटतं काय, नंतर आपण घेऊ.
सेटिंग हा आहे आमच्याकडे, हा माणूस आहे इकडे, लगेच भेटणार आहे. आता सोनाराचा पैसा येतोय बाहेर, गोल्डचा पैसा बाहेर येतोय आता. गोल्डवाला स्पॉन्सर करतोय आम्हाला आता.
का ना आता.
कुठला तरी डायमंड वगैरे भेटला असेल.
उद्या बरोबर गोल्ड काढणार एक तोला बाहेर,
एक तोला ना 1 ग्रामात काढेल.
1 ग्रॅम बस होईल. हा भरपूर झाला. उद्याची आपली डायक्रोची पण सोय होईल.
किती घेतलं? सेम एकच घेतला फ्राय.
तो खाणार आहेस?
दोन घे, दोन घे.
दोन दे फ्राय.
चला बघतो, सेट बोलले बघतो की बघतो, विषय संपला. बरोबर रांगोळी काढा, बरोबर डिझाईन काढा. हॅलो, येते काय? स्माईल दाखव जरा, दात दाखव तुझे.
दात नाही दिसणार.
जाडे दिसणार उद्या तुम्ही. ह्यांची सर्वांची ही काय बोलतात,
स्वागत कर.
साई सेवा संघ. तयारी जोरात चालली आहे आमच्या मंदिरात. वरती लाइटिंग आणि आता या मुलींनी काढले रांगोळी. हे बघा, कलरची काढले पण सुंदर काढले. इकडे पण काढले, हा पण गल्लीला काढले, पूर्ण काढले. एकदम सुंदर असे वाटते बघा. गल्ली बघा एकदम भारी आज चकाकते. उद्या आहे आमच्या इथे पालखी सोहळा आणि संडेला आहे पूजा आहे मंदिरात. आता तुम्हाला मंदिरापर्यंत दाखवतो कसं आहे ते, एकदम सुंदररित्या. आणि या ब्लॉगमध्ये ना फुल धमाल मस्ती आहे. हे बघा, हे बघा, इकडे पण काढले, सर्वकडे काढले, ऑलराऊंडर. हे बघा वरती लाइटिंग. एक नंबर वाटते बघा गल्ली आमची कशी आता सजली आणि सर्व लोक आहे ना कामात बिझी आहेत. बघा व्हिडिओ मोठी होणार आहे, बघून घ्या तरी पण. हो घेतलं घेतलं. ही आहे रिकामी आणि आमचा सर्वात स्वागतम सिद्धू पेंटर गणू त्याला शिकवतोय. लॉगिंग चालू आहे. रेंडम उद्या सर्व येणार आहे. सिद्धू इकडे बघ, चांगली काढ एकदम सुंदर अशी. आणि सिद्धूला कॉन्टॅक्ट द्या. हे तिथली ही दे ना, तिने कार्ड दे ना वरती आहे तिने मंत्र. हे बाहेर, अरे बाहेर यांनी 5-5 मोमोज, 10-10 अंडापाव खाल्लेत. पालखी सुद्धा सजली आहे बघा, एक नंबर अशी. साईबाबा हे बघा, 10 मोमो, 5 मोमोज, 10 अंडा पाव खाऊन आलेत. आमच्या मंडळाचे अध्यक्ष नाही, कोण आहे अध्यक्ष आहे आमच्या मंडळाचे सर्व सर्व. आणि त्यांनी पालखी सजवले बघा. ही उद्या आमची पालखी आहे, अजून बाकी सजवायची बाकी आहे. मंदिरात तयारी आहे. हे बघा, हे बघ कामं करतोय. ओम साईराम. सिद्धू एकदा स्माइल दे, दात दाखव तुझे. हा बरोबर आहे, बरोबर आहे. <laughs> कुठून आला? अंबरनाथवरून स्पेशल माणूस आलाय, डोंबिवलीवरून स्पेशल माणूस आलाय. सिद्धू भारी रंग होतोय रे. सिद्धूला नंबर द्यायला उद्या अवॉर्ड करायला, सिद्धूला अवॉर्ड द्यायला लागेल. हे बघ सिद्धू भाय. स्टार्टिंगला रांगोळी एक नंबर वाटते, जरा भरलेली वाटते गल्ली लहान असल्यामुळे. हे बघा एक नंबर.
कल्पेश भाऊने फायनली हातात काम घेतलंय. कल्पेश स्माईल दे कल्पेश. हा बरोबर बरोबर. ते बाजूला ह्याने गल्लीत काढले रांगोळी, ह्याचे सर्व बाजूला हे असणार आहे. ह्यांनी गल्लीत रांगोळी काढले. हे बघा संजना पंडित. <laughs> बरोबर काढा, जायला नाही पाहिजे. कल्पेश भाई. पब्लिक बघा आमची, पोरी बघा आमच्या काम करतात. कल्पेश भाईंनी आपले एक पेंटिंग काढले, ती उद्या तुम्हाला इथे दिसेल या ट्रॉलीवरती. आणि कल्पेश राहुल जोशी आमचे सेक्रेटरी.
चल जरा चल.
ब्लॉगिंग चालू आहे त्याची.
ते पाण्यात.
इथे आमचा बॅनर लागला मोठा, एक बॅनर तुटलाय, आता नवीन बॅनर तो लागणार आहे, त्याची तयारी चालली आहे. हे बघा आलेत, तो तुम्हाला दाखवतो नंतर. अजून 2 प्लेट तयार झालेत. हे बघा आपले
येते की नाही?
2 प्लेट खाऊन झाल्या, 2 प्लेट परत तयार आहे. बघा 2 माणसं इथे आमचे म्हणून थांबलोय आम्ही. आठवा दहावा मोमोज खातोय बघा. मग अशी 2 प्लेट खाल्ला ना एकट्या नाही, परत आलाय खायला. रांगोळी एक नंबर काढल्या. सिद्धू बघ कसली रांगोळी काढतोय, भारी काढतोय. सिद्धू मला काय वाटतं उद्या तयारीबद्दल, कसे होणार कार्यक्रम?
की बघा कसं आहे ना, दरवर्षाप्रमाणे आपली रामनवमीचा सण असतो. तयारी करण्यामध्ये सर्व मुलांना एवढा आनंद होतो की सांगूच शकत नाही आम्ही. हे आमचं स्वर्गसुख आहे.
आताचे 3 वाजलेत, उद्या उद्या कामावर जायचं आहे, तरी सुद्धा पोरं झोपलेत नाही.
नाही काय करणार, सणच तसा आहे, एक दिवसाचा होतो.
आणि हे आमची गल्ली हे बघा.
परी पण जागी अजून.
हे बघा कुठे गेली परी. हे बघा छोटी पोरी पण जागे आहेत. आणि आमचे कलाकार यांनी उद्यासाठी एक दरवर्षीप्रमाणे उद्या सुद्धा एक पेंटिंग बनवले, ती सुंदर आहे, ते उद्या तुम्हाला दिसेल. कल्पेश भोईर आमचे कारखान्याचे मालक, कृष्ण पिंगशीचे एकमेव कार्यकर्ते. आणि आमचे छोटे कलाकार परी. परी bye bye.
Monkey
Monkey man Uday.
Uday smile.
हे बघा पोरं काम बॅनर 2 दिवसासाठी बॅनरची तयारी बघत चालले. एक बॅनर पडला, हा पडायला नाही पाहिजे, हा राहायला पाहिजे शेवटपर्यंत. हा बघा एवढा मोठा बॅनर आहे आपला. हे बघा बॅनर ठोका आलेत. हे आपले पब्लिक सर्व आपल्या गल्लीतले साई सेवा संघामधली एक गल्ली एक परिवार असा आपल्या गल्लीतले सर्व जोश असतो. आणि आता तुम्हाला हा ब्लॉग आहे ना उद्या सकाळी 11 वाजता येणार आहे.
आमचा बॅनर आलाय. इथे मी आहे बघा, इथे मी आहे, इथे गणू पण आहे, इथे गौरव आहे. हे बघा सर्व ते मी काढलेले फोटो आहेत. हे बघा, हा इथं गणू आहे, हा बघा.
आम्ही तिघच आहे, गौरव मोरे.
हा बघा. रामनवमीच्या आणि हनुमानजींच्या हार्दिक शुभेच्छा. हा आमच्या गल्लीचा बॅनर आहे मोठा, तिथे वरती लागणार आहे. हे बघा, गल्लीतली माणसं 3 वाजलेत तरी सुद्धा आहेत. हे बघा.
अजून लागतील पोरं.
या आपल्या गल्लीतले सर्व पोरं. ए ए गणू, ए गणू, त्याचे भरपूर फोटो आहेत, त्याला दाखवू नको. हे सर्व फोटो मी काढले ते बघा, सर्व फोटो मीच काढलेले आहे यांचे. आता हरू शोधतोय त्याला मी, हाय कुठं नाही, हाय कुठं नाही.
दोघं दोघं इथे आहे.
हा, अरे इथं आहे.
आबा, आबा, आबा.
इथं आहे. मी पण आहे, मी पण आहे, मी पण आहे, मी पण आहे तिथे पण, मी पण आहे, मी पण आहे तिथे. चला आता बॅनर उचलूया आणि लावूया आणि घरी जाऊन झोपूया, कारण 3 वाजता. साई सेवा संघ, एक परिवार एक गल्ली. हा बघा, एवढा मोठा बॅनर आहे. एक बॅनर फाटला, आजच पडला खाली, म्हणून आता नवीन आणलेला आहे. आणि आपले सर्व मित्रमंडळी, सर्व गल्लीतले सर्व पोरं सर्व मदत करतात. अध्यक्ष, सदस्य, सर्व लहान थोर मंडळी सुद्धा अजून काम करतात. अर्धे मंदिरामध्ये आहेत, अर्धे इकडे आलेत. एकजूट हीच आहे साई संघाची एकजूट. हे बघा, उद्या या आमच्याकडे पालखी सोहळ्याला. 6 वाजता बाहेर पडे पालखी. आणि साईबाबांची मूर्ती हे बघा, एक नंबर. फायनली आले सांताक्रूजच्या आता पावभाजी, भुर्जी पाव खायला. बघा, तिथले मोमोज आवडले नाही ह्याला, अंडा पाव ना. ह्याला मोमोज खाऊन सुद्धा आलाय आता इथे.
आम्हाला मोमोज आणि अंडा दिलाच नाही.
इथं आला आता भुर्जी पाव खायला.
आम्ही स्वतंत्रपणे आमचं खायला आलोय.
हे आमंत्रण.
आम्ही सगळं खाऊन झालो.
बघा तुला.
सकाळचे वाजलेत आता, रात्रीचे सकाळचे म्हणजे सकाळ झाली, 3:30 वाजलेत आता, म्हणजे आता 4 वाजतील घरी जाईपर्यंत.
पाव देतो ना.
आणि सकाळी उठून कामाला जायचं आहे आणि परत संध्याकाळी लवकर यायचं आहे. ह्याला कामाला जायचं नाही आहे, ह्याला कामाला जायचं आहे झवेरी बाजार, प्रभादेवी.
मला सुट्टी आहे, मला सुट्टी आहे.
7ची ड्युटी.
आणि आम्ही प्रभादेवी आले.
7ची ड्युटी.
मला जायचं आहे 11 वाजता डायरेक्ट अंधेरीला. अंधेरी ते 11 ते 5 म्हणजे 12 वाजतील मला ऑफिस.
मला जायचंय फिरायला.
12 ते 1 वाजेपर्यंत मला ऑफिसला जाईन मी. नंतर रिटर्न 2 वाजता घरी, 4 वाजता घरी यायचा.
हा आमचा थाप्या, थापा, हा आमचा थापा गेला तो.
भुर्जी खाऊन झाले आणि आता आम्ही आले आमच्या गल्ली बाहेर. आता आता चोकोबार खातात,
एवढा कॉर्नर.
कॉर्नेटो खातात. आणि या आमची साईशावा गल्ली एकदम सजलेली आहे. आता आम्ही चाललोय मंदिरामध्ये चाललोय. मंदिरात जाऊन साफसफाई करून घरी जाऊन झोपायचं आणि सकाळी उठून कामावर जायचं, परत संध्याकाळी लवकर येऊन तयारी करायची अजून आहे. चला डायरेक्ट मंदिरात भेटूया. अरे आपण मग ही गल्लीची व्हिडिओ काढले, उद्यापर्यंत येणार गल्ली दिसणारच आपले.
2 मिनिटं मंदिरात बसायचं आणि निघायचं.
डायरेक्ट मंदिरात भेटूया. सिद्धूबाई पेंटर.
ही काढले सिद्धूभाईने रांगोळी काढली, एकदम सुंदर अशी कलरिंग. आणि आता आम्ही आलोय मंदिरामध्ये. चालले पालखी सजावट चालली आहे. रॅबिट LED लावतोय. ढॉट झोपला आहे बघा. आई बाबांची मूर्ती. हे पतू, पतूला काय पाहिजे? अर्धवट दाखवायचा, पूर्ण दाखवायचं नाही. बाकीचं उद्या दाखवणार तुम्हाला. अर्धा काम झालं, अर्धा काम बाकी आहे.
5 वाजता सोडायला जाईल मला.
कुठं?
मामाकडे.
तीस. हा कल्पेशचा माणूस आहे आणि अर्धा काम केलंय त्या कामचं.
अरे कटका.
ह्याला काय लोलायला झाला काय? उडी मार, उडी मार. आयु मानेवर पाहिजे त्याच्या मानेवर. करण सेठ. रॅबिट सेट लाईटीचं काम करतायत बाबांच्या पालखीमध्ये. आता रोहन आलाय मदत करायला. LED लावतो, LED. Finally मित्रांनो, आमची कामं तर बहुतेक झाली, आता बाकीची उद्या. हे बघा कसे आडवे पडलेत बघा. सर्व पोरं थकून आलेत आणि आता आडवी पडलेत. रोहन आणि रॅबिट ते पालखीला आपल्या LED लावतात, म्हणजे LED लावतायत. बाबांचं मंदिर आहे आणि बाजूला इकडे आहे ना आपली बालवाडी आहे. पोरं सर्व मोबाईलमध्ये घुसलेत, गेमवर आहेत आता. PUBGवाले सर्व आहेत, PUBG खेळतायत, काय काय खेळतायत ते बघा. चला, टाटा, बाय बाय. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. उद्या भेटूया डायरेक्ट. Bye bye.